तर नमस्कार बंधू, मी सिद्धेश नार्वेकर. तर आजचा नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आज मी आलो आहे डोंबिवलीमध्ये. अक्षय, मी आणि हा बघा हा बाबू दादा. तर बाबू दादाच्या इकडे
अरुणा निवास, अरुण निवास, अरुण निवास हा किल्ला
अरुणा निवास, तर इकडे किल्ला आहे पद्मदुर्ग,
पद्मदुर्ग आहे ना? सुवर्णदुर्ग.
सुवर्णदुर्ग. तर आज बघूया आम्ही, चला कसा काय बनवला वगैरे त्यांनी. तर चला,
कशाला जाणार असा तुम्ही?
तर यांचे थोडे गप्पा बिप्पा चालले आहेत, तर जाऊया बघायला. हा सुवर्णदुर्ग किल्ला हा बघा. याच्यात मासे पण सोडले नाही, शार्क. हिंगा भेटलेले ट्रॉफी आहेत. बाबू तू पण बनवला? ते बाबू अरेचा मुलगा. बाबू तुझं नाव काय?
निर्णय नितीन मेढेकर.
बघा हे यांच्यानी पहिल्यापासून बनवलेले किल्ले आहेत. रायगड, प्रतापगड. आणि यावरती त्यांचा सण आहे तो म्हणजे त्या सालात बनवल्यानी. बघा
बिडी बॉम्ब रे.
हा लोहगड. हे बघा, ही सगळी त्यांची माहिती आहे.
रात्री पण एवढा एवढा होतो बाजूला.
मस्त हा. यांचा विषय चालला इन्सेंटिव्ह, त्याच्यावर बाबू अरेच्या जिल्ह्यात फटाके घेऊन द्यायचं.
भाऊ तू फटाके पडले.
हा, आणि पुढचं.
ते भाऊ घेऊन द्यायचे, आता.
हे बघा अक्षय आणि बाबू आता यांचे फटाक्यावरती विषय चालले.
काय आलाय, खरंच आलाय बाबू.
ऐकायला थांबा यांचे गझल.
आज झालंय बाबू, तू घेऊन टाक. तू तीन पॅकेट लवंगी घे, बिडी बॉम्ब घेऊन टाक. आलं रे खरंच, घरी नाही, घरी नाही, घरी.
मंडळी, व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटाया पुन्हा एका नवीन व्हिडिओ. तर चला.